तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, काय चाललंय तुमचं? झालं का चहा पाणी नाश्ता? आता आमचा पण चहा नाश्ता झालेला आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे. आता भांडे एवढे घासून घेतलेत मी. आणि ऊन पडलंय जास्त, वाजले 10:30. तर एवढं ऊन पडले असं वाटतंय 12 वाजलेत. पाणी भरायचं आहे अजून. हे बघा, सगळे भांडे आणून ठेवले तिथं पाणी भरायला. मोटर चालू करायला गेली आई. झाली झाली मोटर चालू झाली. मोटर चालू केली, पाणी भरले आता सगळं एवढ्यात. आता कपडे धुवायचे, आंघोळ करायची अजून. आज आंघोळ उशिरा करते. <clears throat> सगळं काम आवरून घेतलं आहे माझं आणि पाणी पण भरलं आहे सगळं. आणि हे बघा पाणी कसं चाललं आहे इकडं सगळं झाडाला. तर हे बघा, मोटर चालू केली, सगळं इकडं पाणी चाललं आहे झाडाला, पेरूच्या झाडाला, आंब्याच्या झाडाला, नारळाच्या झाडं आहेत ना इकडं. अरे बघा, मस्त सावली गार अशी. हे बघा, मोटर चालू केलेलं दाखवते तुम्हाला. पाणी भरलं आहे आत्ताच मी. प्यायचं पाणी घरात नेऊन ठेवलं आहे. ड्रम पण भरून ठेवला. हे सगळं बादल्या, हे सगळं भरून ठेवलं बोरचं पाणी. बकऱ्या बसल्यात इकडे, निवांत बसल्यात बकऱ्या. गवत खाऊन, गवत टाकलं त्यांना. काही शेवऱ्याचा पाला आणला तर तोडून. हा काय <coughs> निवांत बसल्यात आता. ऊन पडलेलं आहे कडक, असं वाटतंय 12-1 वाजले असं, एवढं एवढं ऊन पडलंय कडक. चला, आपली सुट्टी संपली, जायचं आता आपल्याला, निघायचं. छान सावली इथं अशी पेरूच्या झाडाखाली इथं सावली मस्त. पण पाणी आलं इथं सगळं. पेरू आलेले हे काय तुम्हाला दाखवलेच होते पहिल्या याच्यात व्हिडिओमध्ये. टाकले नाही वाटतं, ते आहेत अजून तसे टाकायचे. व्हिडिओ बनवून घेतलेत मी बरेच, पण आता नंतर टाकणार थोडे थोडे करून, एकदम नाही टाकणार ना मग ते. घेते आवरून आता राहिलेलं काम. इथं लिंबाची सावली थंडगार मस्तपैकी. लिंबाची सावली मस्तपैकी थंडगार, भारी वाटतं इथं बसायला. इथं झाडून घेतलं मी सगळं स्वच्छ. बसायला म्हटलं इथं बसायला सावलीला.
छान आहे गावचं वातावरण मस्तपैकी. ऊन चमकतंय डोळ्यावर लय. ऊन चमकतंय लय, मोबाईलवर चमकतंय, डोळ्यावर चमकतंय. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्कीच कमेंटमध्ये. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.